पाणी उडव असं. माझ्यावर नाही, तिकडे बाहेर उडव, माझ्यावर कुठे उडवतो? झोप त्या बुडकी मार.
एवढी ह्याच्यात.
हा मग अरे आता हीच नदी पकडायची आपण. मार. अरे आतमध्ये असा असा झोप, असा पोट लाव त्याला.
खरंच.
मग एवढं आपण सगळं धुतलं त्याला, चांगलं केलं. आता पाणी स्वच्छ आहे बघ आतमधलं सगळं. तिकडे आजी ओरडू दे मग तुका, पाणी वाया माझा गेला.
आणि वाया काय, उद्या सोमवार.
माका झाडांका पाणी भेटाचा नाही, समजलं?
नाही तर माफिया नाही संतोष खाली खाली केलं आणि गेलं नाही.
मम्मी दादा आणि
झाडांका पाणी भेटाचा नाही माझ्या.
तन्वी दादा.
हा चल चल तू तू आंघोळ कर, तू टेन्शन घेऊ नको, आपण आहोत.
साबून.
साबण पाहिजे? उडव पाणी. अरे काय तू, हा हा असा मस्त आहे एक.
<laughs> पाणी दिसा येणार पण फुल पाणी उडव ना ओंकार.
त्याला तेच सांगतो, पाणी उडव पाणी उडव, तर आपला उडवतच नाही.
याहू!
हा असा हा असा उडव आता, उडव उडव.
ए मस्त. अरे दादी बस झाली, एवढं नको.
त्या साबणला पटकन आणि हे कर. बस झालं तेवढं ओंकार. संत झालं त्याच्या केसांका साबण नेला आहे. हवं का आकडे बघ हे, नातू आकडे.
ए नको.
भारी नमुनो काढले ना अमोलने. एवढं कसं अमोलने कसं सोडले.
आ. हम्म? हम्म. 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 अरे.